बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील देऊळघाट येथे रेकॉर्ड ब्रेक सभा. जयश्रीताई शेळके यांचा घाटाखालीच नाही तर घाटावरही बोलबाला. महाविकास आघाडीच्या उमेदवार जयश्रीताई शेळके यांच्या प्रचारार्थ देऊळघाट येथे रॅलीचे आयोजन केले होते. रॅलीतून सभेमध्ये रूपांतर करत भव्य अशी सभा देऊळघाट येथे पार पडली. सर्व जाती, धर्म, पंथ, संप्रदायांना सोबत घेऊन पुढे जाण्याची महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा आहे. महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये मुस्लिम समाज बांधवांचे योगदान विसरता येणार नाही. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या उभारणीतही मुस्लिम समाज बांधवांचे मोठे योगदान होते. महाराष्ट्राच्या या श्रेष्ठ व सांस्कृतिक परंपरेला अनुसरूनच सर्वांना सोबत घेऊन विकासाची वाटचाल आपल्याला करायची आहे, असे प्रतिपादन महाविकास आघाडीच्या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार जयश्रीताई शेळके यांनी केले. देऊळघाट येथे महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार जयश्रीताई शेळके यांच्या प्रचारार्थ जनसंवाद रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये हर्षवर्धन सपकाळ, शिवसेना जिल्हाप्रमुख जलिंदर बुधवत, प्राध्यापक DS Lahane यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
को शिवसेना को देना है और हमें यहाँ बुलढाणा विधानसभा चुनाव क्षेत्र में मशाल का बटन दबाकर मशाल जलानी है और इन लोगों को बाहर निकालना है. होंगी कि राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? राह में खतरे बहुत है, ठहरता कौन है? मौत कल आती है, आज आ जाए, डरता कौन है? तेरे लश्कर के मुकाबिल, तेरे लश्कर के मुकाबिल अकेला हूं मगर फैसला कल मैदान में होगा कि मरता कौन है. फैसला
विशाल, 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 विशाल.
आज या ठिकाणी आपण सर्व देऊळघाटवासियांनी विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या 5 वर्षामध्ये काय झालं, काय आपण सगळ्यांनी भोगलं आहे हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, आपण सगळेजण त्याचे साक्षीदार आहात. या ठिकाणी सवाल है, उनका हल निकला है तो आप सभी को महाविकास आघाड़ी को चुन के लाना होगा. आने वाली 20 तारीख को वोटिंग है. मैं आपसे फिर एक बार अपील करूंगी कि 20 तारीख को आप सभी ने मशाल के निशानी पे 2 नंबर का जे लोक आहेत त्यांना आता बाहेरचा रस्ता दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि जे लोक आज या ठिकाणी लोकशाहीच्या विरोधात आहेत, जे लोक भारतीय संविधानाच्या विरोधात आहेत, त्या लोकांना आता बाहेरचा रस्ता दाखवण्याची वेळ आली आहे आणि तो रस्ता दाखवायचा आहे आपल्याला 20 तारखेला.